हां.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, शिक्रापूर येथील अ, चैतन्य कडू यांच्या S P group of business the Piliaz dairy farm या डेअरी फार्मवरती नऊ गायांचा आता लॉट दिलेला आहे. तरी तुम्ही सर्व गाया बघू शकता शेतकरी मित्रांनो. ते गाया बघण्यापूर्वी आमचे अ, मित्र आहेत चेतन भाऊ, तर ते तुम्हाला दोन शब्द सांगतील. चेतन भाऊ, तुम्हाला कसं काय वाटल्या गाया?
आम्ही तुमचं नाव ऐकलं, सरपंच डेअरी लोणी प्रवरा. आम्ही तुमची गाठ भेट घेतली, दोनदा तीनदा आपली गाठ भेट झाली. त्याच्यानंतर आम्हाला जरा व्यवस्थित वाटलं. मग याच्यानुसार आम्ही तुमच्याकडं तुमच्या सल्ल्यानुसार आम्हाला पंच्याहत्तर हजारापासून ते एक लाख पंधरा हजारापर्यंत गाया पडल्या.
बर.
तर अं, गाया एकदम छान आहे, व्यवस्थित आहे. आणि त्यात तुम्ही आमच्या आम्हाला चांगलं सहकार्य केलं. ते आमच्याबरोबर प्रवासात येऊन, आमच्याबरोबर आमच्या फार्मला भेट देऊन, सेटल एक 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 दिवस राहून आमच्या गायांची व्यवस्थित त्यांनी सेटलमेंट करून दिली, व्यवस्थित अं, हे केलं, मार्गदर्शन केलं त्याबद्दल
येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
मी माझ्यासारख्या शेतकऱ्यांना असं सजेशन करेल की तुम्ही आवर्जून सरपंच डेअरी जे ओनर आहे ठाकूर साहेब यांना भेटून अवश्य जरा चर्चा करून व्यवस्थित तुम्हाला पटल तशा व्यवस्थित तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून ते तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करतील. तर तुम्ही त्यांच्या.
तरी ज्या कोणी तरी ज्या कोणी शेतकरी मित्रांना अशा टॉप क्वालिटीच्या पहिल्या रो, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा गाया खरेदी करायच्या असतील तरी त्यांनी सरपंच डेअरी फार्म, भगवती कोल्हार, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, तरी मला संपर्क करा. माझा मोबाईल नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देणारच आहे. तरी तुम्ही गाया बघू शकता आणि एक नंबर ओपन गायांचा फार्म हा S B group of business the Piliaz dairy farm हा तुम्ही बघू शकता. फार्म दाखवा भाऊ त्यांना कसा बनवलाय त्यांनी. वरती घे. हा ओपन डेअरी फार्म आहे शेतकरी मित्रांनो. वीस गुंठ्यामध्ये गाया आता ओपन सोडलेल्या आहेत. तरी ह्याच्यामधल्या अं, सात गाया ह्या डिलिव्हरी झालेल्या आहेत आणि तीन गाया प्रेग्नंट आहेत. त्या एक वीकच्या आत खाली होतील. तर तुम्ही गाया बघू शकता शेतकरी मित्रांनो. गायांची कलर क्वालिटी, जात गोत, ब्लॅक कलरची सायवाल दिली शेतकरी मित्रांनो आपण त्यांना. गाया आज अं, जशा आल्यात दोन दिवसापूर्वी, तरी त्याच्यानंतर आज सर्वप्रथम गायांना आपण ओपन फार्ममध्ये सोडलेलं आहे आणि फार्मची तुम्ही सर्व प्रकारची रचना बघू शकता. आणि आपण यांना आप यांच्या फार्मला येऊन या सर्व गाया सेट करून दिल्या आहेत. इथं गाया उतरून दिल्या. टोटल गायांची डिलिव्हरी जरी झालेली असली तरी गाया या चिकावरती होत्या. यांचं दूध वगैरे इथं आपण फार्ममध्ये येऊन त्यांना काढून दिलेलं आहे. सर्व गायांची प्रत्येक गायीची स्वतः निगराणी घेऊन त्यांच्या हवाली आता या गाया देत आहोत. आणि तसेच यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये दूध उत्पादन करायची इच्छा आहे, तरी यांना चांगल्या प्रकारच्या गाया माझ्यातर्फे तर मिळणारच आहे. पण जर कोणाला घ्यायच्या असतील तरी मला सरपंच डेअरी फार्मला संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर शहात्तर शहात्तर सत्तर. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.